आजचं आपलं जे मार्गदर्शन असणार आहे, जो अनुभव असणार आहे, स्वप्नील घुले या ठिकाणी आपल्या समोर त्या ठिकाणी त्यांचा अनुभव शेअर करतील. मधून एक चांगली ऊर्जा भेटेल असं अपेक्षित आहे, एवढं बोलतो आम्ही. स्वप्नीलकडे माईक सुपूर्द करतो. धन्यवाद.
काय बोला मला काही कळत नाही आता. आणि आतापर्यंत मागं बसून फक्त कोणी बोलत असलं काहीतरी काड्या करणं, कोणाला तरी काहीतरी टॉन्ट मारणं एवढं केलंय. आणि आज कळालं पण इथं आल्यावर एकशे वीसच्या स्पीडनं चालू आहे सध्या. तरी आता मला नेमकं समजून नाही आता मी काय बोलेल काय नाही, पण जे आता समजून घ्या तुम्ही काय आता ते. माझं झालं आता कॉलेजचं असं झालं, माझा डिप्लोमा झाला. मी डिप्लोमा काढला कसा तरी, आपलं होतं वन नाईट, सर्वांचं सेमच आहे. डिप्लोमा म्हणलं वन नाईट फुल फाईट, एक नाईट मारायची, सब्जेक्ट काढायचं, बस एवढं टार्गेट. कोणी डायग्राम दाखवली, आमचं असं होतं, आम्ही बॅक बेंचर आहे, आपला काही जास्त डिप्लोमा स्ट्रगल नव्हतं, फक्त टार्गेट होतं विषय काढायचा. असं करत एक आम्ही हाय बॅक बेंचर, आता आम्ही बघाच व्हायचं हे ठीक आहे होते, काय म्हणतात ते हुशार होते. आपलं आपलं तसं नव्हतं, आपलं डायरेक्ट होतं. कोणाची तरी डायग्राम काढायची, डायग्राम काढली की आपली थेरी लिहायची, काहीतरी समोरच्याचं काहीतरी मागे पुढे करायचं, विषय काढायचा. असा जसा आपला डिप्लोमा निघाला. नेमका आता गावाकडून आलो तर हुशार होतो, पण इथं आलो थोडंसं जरा होता आता इथे असं इकडं तिकडं गेलो थोडंसं, तसं झालं आपलं. नाही आता आता गावाकडून आपण पहिल्यांदा शहरात आलो, मग थोडंसं होता आता इकडं जरा माहोल. गावाकडे काही पाहिलं नसतं आपण, इकडं आल्यावर जरा ते ते माहोल पाहिला आणि आपण पहिल्या सेमला आपल्याला हाल झाली. सब्जेक्ट निघले आपले सगळे, पण असे काटा काठावर असं जसं निघलं. डिप्लोमा केला बरं का, आता डिग्रीला काही खरं सांगायचं हिंमतच होत नव्हती घ्यायची. मग एक कॉलेज पाहिलं पार्ट टाइम, म्हणलं आपण आता जॉब करू. घरच्याचं काही म्हणणं होतं की तू जॉब कर काहीतरी, पण आपलेच थोडंसं जरा इंजिनिअरिंगला घेतलं म्हणजे कोणी काय सल्ला देईल काही सांगता येत नाही. सध्या तुम्हाला माहिती इंजिनिअरिंगचं काय, कोणी काही सांगायचं. आणि मला वाटायला लागलं बुवा आता आपलं काही इंजिनिअरिंग करून काही हे नाही, लग्नाचा काहीतरी जॉब पाहिला. दोन अडीच वर्ष जॉब केला, डिग्री चालू राहील. दोन वर्ष कोरोना आला, कोरोनानं आपलं कल्याण केलं. असं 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 तसं करता आपण फायनल इयरला पोहोचलो. फायनल इयरला झाले कोरोना बाबा गोवान आणि एक्झाम एक्झाम ऑन. आता काय करू आपण, पण ठीक आहे. असं तसं करत वन नाईट असं तसं करून डिग्री काढली. पण नंतर थोडा माझा ऍक्सिडेंट झाला, पायाचं ऑपरेशन झालं. मी जॉब करत होतो, पण माझा तीन चार महिने गॅप पडला. मग आता घरी लागली आहे तर काही सवय पण आता म्हणलं ते जॉबला कशा काय आता मस्त चालू आहे, पण घरचे झाले तीन चार महिने, तर बाबा तुझी डिग्री झाली तर कसं, म्हणलं जातो आता. मग इथं ताई राहते आपली, ताईकडे आलो, तिथं दोन तीन महिने राहिलो, दोन तीन नाही एकच महिना राहिलो सॉरी, म्हणजे डिग्री फायनल इयर चालू होती, एक महिना तिथं राहिलो. आता काय करावं काही कळेना नेमकं. मग यांचा स्टुडंट होता एक बालाजी म्हणून, चांगला स्ट्रगल, माझा रूम पार्टनर आहे.
माझा म्हणजे जुना मित्र होता, तो आमची ओळख होती. मी लावलं त्याला कॉल, करे मग म्हणलं आता काय काय करावं काही समजे ना म्हणलं, जॉब करावा वाटे ना, जॉब करावं तर वीस बावीस हजार रुपये पेमेंट, तर की आपलं बागे ना म्हणलं, आपलंच बागे ना आता काय. तो म्हणला मग तू इथं क्लास लाव, जागा येणार आहे म्हणला, सरनं सांगितलं ऑलरेडी की एवढ्या सहा सात महिन्यात ॲड पडणार आहे. म्हणलं ठीक आहे. मग आलो दोघं जण आलो आम्ही सरकडे, माझ्यासोबत आणखी एक मित्र आला, तो गप्पा पड्या ते त्यानं सरला दोन तीन तास गप्पा आणल्या. सरनं आम्हाला शेवटी स्टिंग पाजली लगी. दुसऱ्या दुसऱ्या दिवशी कार्यकर्ता स्टिंग पिंग पिलं, कार्यकर्ता फरार. म्हणतो आता तू कर म्हणे, मी ऑनलाईन बॅच घेतो. माझं काही म्हणलं ठीक आहे बाबा. समजा दोन तीन महिने झाले, हळूहळू मग समजा माहोल आला आणि हळूहळू वर गेला आपलं समजा बऱ्यापैकी. मग असं तसं करत करत बऱ्यापैकी झालं. मग बरेच आता त्याच्यानंतर दोन तीन पेपर दिले मी. आता कंटिन्यू पेपर चालू होते आमचे. आमच्या ऍक्च्युली ऑगस्टमध्ये बॅच होती आणि आमची नोव्हेंबरमध्ये पेपर होणार होता. तो मागचा नोव्हेंबरचा या डिसेंबरमध्ये झाला पेपर होता, तो नोव्हेंबरमध्ये होणार होता. असं करत करत मग चालू राहिलं हळूहळू. असं वाचत वाचत समजा हळू पेपर देत राहिलो, पण थोडी इम्प्रुव्हमेंट इम्प्रुव्हमेंट होत गेली. पण मी एक केलं, एक चूक मी दुसऱ्यांदा करत नाही. माझ्या बऱ्याच पेपरमधून मी शिकलो. मला आता मार्क माझी कमी नाही झाली कोणत्या पेपरमध्ये. मी जे फर्स्ट पेपर दिलो मला कोणत्या साठ आले, नेक्स्टमध्ये सत्तर आले. आता डिस्कॉमचा रिझल्ट लागला एक महिन्यापूर्वी, त्याच्यात मला चौपन्न त्रेपन्न पॉईंट म्हणजे चौपन्न टक्के आणि याच्यामध्ये आता सत्तर टक्के. तो पेपर याच्यापेक्षा इझी होता, तो पेपर याच्यापेक्षा इझी होता. पण मला त्याच्यात थोडंसं माझं कळालं, माझं नॉन टेक वगैरे गणलं होतं. मी त्या पद्धतीनं मग नंतर एक महिना भेटला, मी तसं प्लॅन केला, मग व्यवस्थित केलं. नेक्स्ट टाइम आपल्याला काय येतं काय नाही थोडंसं ओळखलं आणि त्याच्यामुळे माझं बऱ्यापैकी टेक्निकल वगैरे, टेक्निकल तर सरांचा तर विषयच नाही काही, नॉन टेकच गंडायचं फक्त. हे पोरांचं इथं कारण आहे टेक्निकल ओके, पण ते नॉन टेक गणतं आमचं. आमचं थोडं तुमचं थोडं इझी राहतं, पण आमचं यायचं आम्हाला पीओचं नॉन टेक येतं, त्यामुळे आमचं नॉन टेक लय हार्ड येतं. आणि यावेळेस लय हार्ड नॉन टेक आमचं. बरेच पोरं आता माझे मित्र वगैरे टेक्निकल म्हणजे आम्हाला जवळपास दोन चार मार्क इकडे तिकडे, पण नॉन टेकचा फरक आहे फक्त. आता मला वीस मार्क, कोणाला दहा मार्क, ते दहा मार्क पडणार मागं, तेच त्याचं नॉन टेक असतं. टेक्निकल तर कोणी मागे नाही पडत त्या क्लासला येऊन बरं. फक्त नॉन टेकचा विषय होता थोडासा, नॉन टेक वगैरे ते होतं थोडंसं. नाही म्हणजे तसं आम्ही केलं नाही, आम्ही क्लास नॉन टेकचे बंद केली तुम्ही. आम्ही टेक्निकल झालं की श्रुती कोण मारायचो. आता मग विचार होता, पण इथं सर जागा ठेवली नाही. आता इथं आता इथं बोला, तुम्ही बघत होतो कुठं आहे का, सरनं बसवलं तर बोलावं लागलं आता. मी आता काही जास्त दिवस नाही, मी आता लेटेस्ट दोन हजार तेवीसचा पासआउट आहे, पासआउट झालो काहीतरी आणि लगेच ऍड आली ऑगस्टमध्ये क्लास लावला. दीड वर्ष संघर्ष, आपला काही जास्त संघर्ष नाही, बऱ्याच मुलांचा जास्त संघर्ष आहे, पण केंद्र सरांमुळे आपण व्यवस्थित फॉलो वगैरे केलं, इम्प्रुव्हमेंट केलं, त्याच्यामुळे आपला लवकर संघर्ष आलो. इथं जुना नवीन काही नसतं, जो जास्त हे करल शेवट शेवट रिव्हिजन वगैरे रिव्हिजनचा खेळ आहे आपल्याकडे पाहिजे. तुम्ही पुस्तक कधी शॉर्ट नोट्स पाहिजे आपल्याकडे मेन पॉईंट. आता मी जे कसं आहे आपलं जसं ते ओरिजिनल ते सांगतो आता, कारण आपण दरवेळेस पुस्तक वाचू शकत नाही, त्यामुळे आपल्या पेपरच्या आधी सुरुवातीला शॉर्ट नोट्स म्हणजे असं पाहिजे. आपले पेपरला जर पाच दिवस बाकी अशा नोट्स पाहिजे आपल्याकडे, दोन दिवस आपले सगळे सब्जेक्ट आपल्याकडे कव्हर झाले पाहिजे. असं प्रॉपर असलं काहीच नाही, रिझल्ट यायला काही लागत नाही.
काहीच तिथं रिक्वायरमेंट नाही आहे. आणि माझं थोडंसं आणि माझं मी फा- शेवटच्या वेळेस वाढणारे जास्त विद्यार्थी सर म्हणले तसे आपलं असं जरा प्रेशर आलं नाही की आपण रिलॅक्स राहतो, पण जेव्हा शेवट येतो एक दीड महिना, एक महिना मला काहीच कळत नव्हतं, फक्त माझ्या डोक्यात ट्रान्सफर उठलं. मी असं समजा आम्ही माझा मित्र आणि आम्ही मुकुंद येतो, आम्ही दोनला लॅबला दोन पर्यंत लॅबला बसतो, तीनला रूमवर यायचो, सकाळी सातला ऑटोमॅटिक जाग यायची, झोपायची इच्छा राहायची, डोळे डोक्यात चालू असल्यामुळे झोपच लागायची नाही, त्यामुळे कसं तरी चाललेले आपला सकाळी तीनला झोपून आठला लॅबला पुन्हा आठला गेलं ते पुन्हा तीन पर्यंत असं चालू राहायचं, म्हणजे तो डोक्यात तो पण ते चालू होतं. आता मी दररोज अलार्म लावतो सहा सात सहा सहा सात, मला मी दहाला उठतो. पण ते एक माइंड होऊन जातं माणसाचं त्या पिरियडमध्ये की एक कसं राहतं, आपण जर एखादी गोष्ट ठरवली माइंडमध्ये ते चालू राहतं आणि ते माइंड तसं आपलं हे करत नाही, असं आता आपलं तसंच आहे, ते आपण काही पाठ करून आलो नाही, जे आपले अनुभव आहे ते सांगू राहिलो आपण. जॉब वगैरे आपल्याला घरच्यांना चांगली मदत केली, घरच्यांना काही त्रास दिला नाही, घरच्यांना कधीच म्हणले घरचे घरचे म्हणजे तुला काय करायचं कर, घरच्यांना कधी आता असं काही नाही, घरच्याला पाच हजार मागितले, घरच्यांना कधी सहा हजार टाकले, त्याच्यामुळे घरच्यांना की आपल्याला कोण येते नाही, फक्त माझ्यावर होता आता काय करायचं. आणि मी बी काही त्याचं काही हे नाही केलं, व्यवस्थित राहिलो, व्यवस्थित केलं इथं सगळं, काही डायव्हर्ट वगैरे मी बी नाही झालो. काय आपलं बी नाही, आपण कधी वाटू दिलं नाही स्ट्रगल आहे म्हणून. नाही, मी राहिलो, खुश राहिलो, पोरात राहिलो, स्ट्रेस नाही घेत, चालू होतं, चालू राहिला. इम्प्रुव्हमेंट, फक्त इम्प्रुव्हमेंटवर लक्ष दिलं, अं, बस मग काय. आता कोणी बारा घंटे अभ्यास करतं त्याचं सिलेक्शन नाही होत, कोणी आठ घंटे करतं त्याचं सिलेक्शन होतं, प्रत्येकाची एक हे राहते, त्याच्यानुसार करायचं. बाकी सर आहेत आता मोटिवेशन, मोटिवेशन तर येत येत नाही, भंडारी काय आम्ही देतो सरांकडे एक महिन्याला दीड महिन्याला सर आता लय व्हायला, आम्ही क्लास बसतो मागे, सर म्हणते या या मोटिवेशन बस.